नमस्कार मित्रांनो, sachin tech या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अशा विषयावर बोलणार आहे जो आपल्या डेली लाईफमध्ये यूजमध्ये असतो, तो म्हणजे आपले टू व्हीलर. मित्रांनो, आज जवळपास प्रत्येकाच्या घरी एक ना एक तरी टू व्हीलर आहे. काही काहींच्या घरी दोन तीन टू व्हीलर आहेत. आपण रोजच्या वापर त्याचा काही कामासाठी, फिरण्यासाठी, कॉलेज, शाळा, मार्केटला किंवा शेतात जाण्यासाठी त्याचा यूज करत असतो. पद्धतीने आपल्याला जगण्यासाठी अन्न आणि पाणी लागते, तसेच आपल्या गाडीला इंधन आणि योग्य मेंटेनन्स यामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका बजावतो तो म्हणजे इंजिन ऑइल. मित्रांनो, आज आपण जे पुढं HF deluxe दिसत्या, त्याला कोणतं ऑइल लागतं, त्याला किती ऑइल लागतं, ते ऑइल कधी बदलायचं, ते आज आपण सर्व जाणून घेणार आहोत. HF deluxe ही गाडी 150 CC पेक्षा कमी आहे, त्यामुळे ह्या गाडीसाठी 10W-30 किंवा 20W-40 हे ऑइल आपण वापरू शकतो. या गाडीसाठी प्रामुख्याने 900 ml oil लागतं. त्यामध्ये गल्फ, कॅस्ट्रॉल, विडॉल, HP, सर्वो, त्याचप्रमाणे अजून भरपूर अशा कंपन्या आहेत. त्या कंपनीचे ऑइल तुम्ही टू व्हीलरसाठी किंवा या HF डिलक्ससाठी तुम्ही वापर करू शकता. मित्रांनो, 2,500 ते 3,000 किलोमीटर झालं की HF डिलक्सची ऑइल बदली करून घ्यायची. धन्यवाद मित्रांनो. ही छोटीशी माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.